नमस्कार, मनीषा रेसिपीमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला परफेक्ट मापाने Tilache ladu कसे बनवायचे आणि छोट्या छोट्या सिक्रेट टिप्ससहित ते मी सांगणार आहे. तुमचे लाडू एकदम परफेक्ट कसे होणार ते पाहूया. त्यासाठी आपण काय काय वापरले आणि किती प्रमाणात सामान वापरलेले आहे तेही पाहूया. तर मी यासाठी घेतलेला आहे चिक्कीचा 1 किलो गूळ, 1 किलो आपण सफेद तीळ घेतलेले आहे, अर्धा किलो शेंगदाणे घ्यायचे आहे, 1 ते 2 चमचे वेलची पूड वापरायची आहे आणि 2 चमचे आपण यासाठी तूप वापरणार आहोत. तर मी यासाठी जे विदाऊट पॉलिशचे तीळ असतात ते आपण लाडूसाठी वापरणार आहोत. तर आपण हे अर्धा अर्धा किलो असे 2 वेळा मंद गॅसवरती अगदी लालसर होईपर्यंत हे तीळ भाजून घ्यायचेत. तुम्ही जितके छान तीळ भाजणार तेवढे तुमचे लाडू कुरकुरीत आणि टेस्टी बनणार. त्यानंतर शेंगदाणेही तुम्हाला मंद आचेवरती भाजून घ्यायचे आहेत. आता या दोन्ही वस्तू माझ्या भाजून झालेल्या आहेत, त्या मी थंड करून घेतलेल्या आहे. तीळ आणि शेंगदाणे असे आपल्याला थंड करून घ्यायचे आहे. त्यानंतर शेंगदाण्याची साल काढायची आहे. तर ही एक माझी घरगुती ट्रिक आहे. पिशवी आपली असते त्याच्यामध्ये हे शेंगदाणे मी ओतून घेतले आणि लाटण्याने मस्त ते असे वरून लाटून घ्यायचे आहे. म्हणजे त्याचे साली निघून जातात आणि इकडे तिकडे कचराही होत नाही आणि हाताने आपल्याला गरम गरम हे करण्याची पण गरज लागत नाही. अगदी साधी सिंपल ट्रिक आहे. आता मी पहा लाटण्याने सर्व त्याची सालटं काढून घेतलेली आहे. आता आपल्याला ती ताटावरती अशी पाखडून त्याचं ते साल बाजूला काढून घ्यायचे आहे. तर अगदी 90% आपल्या शेंगदाण्याची साल निघली जाते. अगदी थोडेफार शेंगदाणे राहिले तर ते तुम्ही हाताने काढून घ्यायचे आहेत. तर पाहू शकता एकदम झटपट असं आपलं हे काम झालेलं आहे. आता यानंतर आपल्याला हे शेंगदाणे सगळी साल व्यवस्थित निघाली की थोडेसे जाडसर असे मिक्सरला वाटून घ्यायचे आहे. तर झालेत आता माझे जवळजवळ, थोडंसं शेंगदाण्याचं ते राहिलेले आहे, मी सर्व ते पाखडून घेत आहे. आणि ज्याची साल आपली निघाली नाही ते हातावरती आपण घेऊन थोडंसं असं कुस्करलं की निघून जातं. आता पाहू शकता तुम्ही सर्व शेंगदाण्याची साल निघालेली आहे आणि आपण मिक्सरमध्ये ते थोडंसं असं जाडसर आपल्याला वाटायचं आहे, जेणेकरून शेंगदाणे असे दाताखाली आले पाहिजे, एकदम पावडर नाही करायची आहे. तर आपण आता ते वाटून घेऊया. आता मी मिक्सरला वाटून घेतलेले आहे शेंगदाणे, तुम्ही पाहू शकता एकदम जाडसर असे मी वाटलेले आहेत. आता आपण एका टोपामध्ये चिक्कीचा जो गूळ आहे तो वितळून घेणार आहोत. तर मी 2च चमचे यामध्ये तूप घातलेला आहे, छोटे 2 चमचे एवढंच तूप आपल्याला ह्या लाडूसाठी लागणार आहे. आणि मी गूळ अजिबात फोडून वगैरे घेतलेला नाही, जसा मी मार्केटमधून आणलेला आहे तसाच हा चिक्कीचा गूळ डायरेक्ट टोपामध्ये घातलेला आहे, कारण हा फार चिकट असतो. तर हा आपल्याला असा फुटला तर जाणार नाही, आपल्याला हा चाकूने असा आपल्याला कट करून घ्यायला लागतो. तर मी डायरेक्ट टाकलेला आहे. फक्त हा गूळ वितळेपर्यंत गॅस खूप स्लो ठेवायचा आहे, म्हणजे तुमचं तो पाक आहे तो जळला नाही पाहिजे, करपटला नाही पाहिजे, असं काळसरपणा त्याला आला नाही पाहिजे, याची काळजी घ्यायची आहे. मी आधी काहीही हलवलं नाही, जेव्हा जाड गूळ होता तेव्हा फक्त स्लो गॅस करून त्याच्यावरती हा गूळ आपण वितळायला ठेवलेला आहे. आणि त्याच्यानंतर तो असा थोडा ह्या प्रोसेसला वेळ लागतो पाक बनवायला. पाक तुमचा परफेक्ट झाला की लाडूही खूप छान होतात आणि वळतातही पटकन. तर तुम्ही या पद्धतीने नक्की असा पाक करून पहा, तुमचे लाडू अजिबात फसणार नाही आहे. आणि मध्ये मध्ये मी अशा तुम्हाला सोप्या सोप्या ट्रिकही सांगणार आहेत, त्याच्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण व्हिडिओ पाहत जा. मी अगदी लास्टपर्यंत तुम्हाला व्यवस्थित समजावून सांगत असते. आता पाहू शकता तुम्ही असं फिरवून आपल्याला या प्रोसेसवर जेव्हा पाक शिजतो तेव्हा तो कंटिन्यूस हलवायचा असतो, म्हणजे तो खाली लागत नाही आणि छान तो आपल्याला व्यवस्थित शिजून घ्यायचा आहे. तर तुम्हाला जर लाडू सॉफ्ट पाहिजे असेल तर थोडासा असा लालसर पाक असताना तुम्ही गॅस बंद केला तरी चालेल, पण तुम्हाला कुरकुरीत एकदम लाडू पाहिजे असेल असे कडक तर तुम्ही तो हा पाक एकदम चांगला होऊन द्यायचा आहे. थोडासा डार्क लाल कलर होईपर्यंत तुम्हाला याला शिजवायचा आहे. आणि पाक असा पूर्ण गूळ वितळून झाल्याच्या नंतर थोडंसं तुम्हाला हाताने याच्यावरती असा पाण्याचा सिपका द्यायचा आहे, म्हणजे तुमचे लाडू छान असे सॉफ्ट आणि पाकही आपला एकदम चांगला होतो. आता पाहू शकता एकदम परफेक्ट पाक झालेला आहे. आणि मी आता हा याच्यामध्ये तीळ आणि शेंगदाणे आपले मिक्स करून घेणार आहेत. तर आपण याच्यात पूर्ण अर्धा किलो शेंगदाण्याचा कूट घालून घेतलेला आहे. आणि आता 1 किलो तीळ आपल्याला भाजलेले, तेही अगदी लालसर मी भाजलेले आहेत. म्हणजे आपण तीळ भाजून थंड झाले तर थोडेसे टेस्ट करून पहा, ते असे एकदम कुरकुरीत झाले पाहिजे, म्हणजे तुमचे लाडूही अगदी छान होतात. आता पूर्ण अगदी परफेक्ट मेजरमेंट आहे हे. तुम्ही या पद्धतीने जर लाडू केले तर तुमचे फसणारही नाही. तुम्ही ऑर्डरसाठी पण जरी घेतले असे काही लेडीज आता घरगुती ऑर्डर घेतात, तर तुम्ही ह्या मेजरमेंटने लाडू केले तर तुमचे लाडू फसणार नाही. आणि मला नक्की कमेंटमध्ये सांगत जा की तुम्हाला कशा वाटतात माझ्या रेसिपी. आता पाहू शकता मी एकदम पूर्ण हे व्यवस्थित मिक्स करून घेत आहे. छान आपल्याला आता याच्यामध्ये मी वेलची पूडही घालून घेतलेली आहे आणि तीही आपण चांगली मिक्स करून घेणार आहोत. आणि यानंतर गरम असतानाच आपल्याला लाडू वळायचे आहे. इथे थोडंसं तुम्हाला पण थोडासा तुपाचा हात लावला की जास्त हात भाजत नाही. तर असं आपण पटपट गरम गरम याच्यामध्ये हे लाडू आपल्याला वळायचे आहे. आणि हे परफेक्ट मेजरमेंट झालं की लाडूही अगदी पटपट वळतात आणि आपल्याला चटकाही जास्त बसत नाही. थोडंसं आपण फक्त लाडू बनवताना हाताला तूप लावून घ्यायचं आहे. आणि अशा पद्धतीने तुम्ही पटपट गरम असताना लाडू बनवा. स्पीडनी बनवले तर लवकर होतात. आणि जरी समजा तुमचं थोडंसं नंतर हे मिश्रण थंड झालं आणि लाडू वडायला असं घट्ट झालं, त्रास होत असेल तर परत थोडंसं मंद आचेवरती त्याला गरम करून घ्यायचं. ते परत असं विरघळून लूज होतं हे मिश्रण. त्याच्यानंतर तुम्ही परत त्याचे लाडू बांधू शकता. पण शक्यतो पहिल्यांदाच जर तुम्ही गरम गरम याच्यात पटकन बांधून घेतले तर जास्त हे होत नाही. अगदी तीळ भाजेपर्यंत तर लाडू होईपर्यंत माझे 2 तासामध्ये पूर्ण ही रेसिपी झालेली आहे. तीळ भाजायला पण वेळ जातो, आपल्याला पाक बनवायला वेळ जातो. आणि त्यानंतर तुम्हाला हवे तशा आकाराने हे लाडू बांधून घ्यायचे आहे. या 2.5 किलोच्या मेजरमेंटमध्ये बरोबर 2.25 किलो लाडू होतात, कारण तीळ भाजून वजनाने हलके होतात, त्यामुळं लाडूचं वजन कमी भरतं. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.